कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
बिहार बुद्धगया येथील महाबोधी विहार मुक्त करण्यासंदर्भात बुद्धगया येथे सुरू असलेल्या आंदोलनाला वंचित बहुजन युवा आघाडीने पाठिंबा दिला आहे. याबाबत वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने राष्ट्रपती यांना तहसीलदार यांच्यामार्फत आज 3 मार्च रोजी निवेदन दिले आहे. महाबोधी विहारचे व्यवस्थापन हे संपूर्ण बौद्ध धर्मियांच्या हाती देण्यात यावे व बुद्धगया महाबोधी विहार येथे सुरू असलेल्या महाबोधी विहार मुक्ती आंदोलनातील सर्व मागण्या त्वरित मंजूर कराव्यात. जगभरातील बौद्ध बांधवांच्या भावनेचा आदर करून 1949च्या व्यवस्थापन कायद्यात दुरुस्ती करावी. तात्काळ बुद्धगया येथील महाबोधी विहार मुक्त करण्यात यावे, अन्यथा वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने आक्रोश मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा आशिष धुंदळे, आत्माराम वसूलकर, नामदेव कोकाटे, संदीप वानखडे, राहुल भिलंगे, खंडेराव नागसेन खंडेराव, श्रीकृष्ण खंडेराव, सूर्यभान भिलंगे, प्रशांत तायडे यांनी दिला आहे. प्रतिनिधी स्वप्नील देशमुख, संग्रामपूर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.